तर नमस्कार public, welcome to my YouTube channel. तर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. खबर असली डेंजर आहे की म्हणजे तुम्ही ऐकताच आहे ना, पूर्ण व्हिडिओ बघणार. खबर अशी आहे की एका मुलीनी म्हणजे एका ताईनी डेड बॉडीसोबत लग्न केलं, बरोबर आहे. डेड बॉडीसोबत लग्न केलं. 2-3 दिवस पहिलं आपलं नांदेडमध्ये एक प्रकरण झालं. एक मुलगा एक मुलगी प्रेम प्रकरण चालू होतं. मुलीच्या घरच्यांना कळल्यावर मुलीच्या वडिलांनी मुलीच्या भावानी त्या मुलाला मारून टाकलं. एक पोरगा एक पोरगी 3 वर्षापासून प्रेम करत होते. तर पोरीच्या घरच्यांना कळलं की हा हा पोरगा आहे, असा असा आहे, इथं इथं राहतो. तर त्या पोरीच्या घरच्यांनी त्या पोराला 6 जणांनी मिळून मारून टाकलं. पण त्या पोरीचं खरं प्रेम होतं, हजारात करोडोत एखादं खरं प्रेम असतं. तर खरं प्रेम तिचं होतं. तो पोरगा म्हणजे त्या पोराला मारून टाकलं, त्याची डेड बॉडीसोबत त्या पोरीने लग्न केलं. तर तुम्ही ह्याच्यावरनं विचार करा, खरं प्रेम असतं आणि आहे आणि पुढं पण राहणार, पण हजारमधले 1-2 खरं प्रेम असतात. माझं म्हणणं तर असं आहे की कोणी प्रेमाच्या भानगडीत पडूच नका, असल्या प्रेम करू नका. मी प्रेमाच्या विरुद्धात असतो कधी पण. पण हे प्रकरण नांदेडमध्ये झालेलं म्हणजे लय चुकीचं आहे. त्या पोराचा डायरेक्ट जीव गेलाय, त्या पोराला डोक्यात फरची वगैरे टाकून मारलंय पोरीच्या भावानी. दोन तीन भाऊ होते, पप्पानी, पोरीचे पूर्ण घरचेच आहेत त्या मर्डरमध्ये. त्या प्रकरणामध्ये पोरीने असा निर्णय घेतलाय की त्याच्यासोबतच लग्न करायचंय, तिकडंच राहायचंय. आता ती सक्षमच्या घरी राहणार आहे. जो वारला त्या पोराचं नाव आहे सक्षम. तो तिथंच म्हणजे नांदेडमध्ये त्यांच्याच इलाक्यात मच्छी मार्केटच्या इथं राहत होता. तर तो मुलगा आत्ता आपल्यासोबत तर नाही, या जगात नाही, पण ती पोरगी, तिचं म्हणणं असं आहे की तो अजून बी माझ्यासोबतच आहे, त्याच्यासोबतच जिंदगी काढणार आहे. ताई तुझं खरं प्रेम आहे, काय विषय नाही, पण या प्रेम प्रकरणामध्ये नाही का एकाचा जीव गेलाय. तर जेवढं जमन पब्लिक व्हिडिओ बघत असेल ना, प्रेमापासून लांब राहावा. त्या 6 जणांवर अटक पण झाली आहे, त्यांनी हाजीर पण झाले ते पोलीस तिकडच्या नांदेड पोलिसांनी पण नाही का ॲक्शन फास्टमध्ये घेतलं. ज्या दिवशी हा प्रकरण झालं दुसऱ्याच दिवशी त्यांच्यावर अटक वगैरे झाली. आता त्यांच्यावर म्हणजे कायद्यानुसार सगळे गुन्हा दाखल झालेला आहे. भेटूया लवकर. जय महाराष्ट्र, जय भारत.